माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय त्र्याहत्तर, दुर्गासुराचा वध, भवानीला शंकराचे वरदान. श्री गणेशाय नमः. कार्तिक स्वामी अगस्तींना म्हणाला, मुनिवर्य, दुर्गासुराचा अंतकाल समीप आला म्हणून त्याला काशीच्या पंचक्रोशीला वेढा देण्याची दुर्बुद्धी सुचली. त्याच्या समा समाचारात भगवती आदिमाया भवानीच्या रूपाने उभी ठाकली. तिने कालरात्रीला शिष्टाईसाठी पाठवले. ती विकट गौरी, कोटराक्षी, उष्ट्रग्रीवा, हयग्रीवा, अष्टहस्तिनी, त्रस्क्षी, हस्तकुक्षी, सिंहासनी या आठ जणींसह दुर्गासुरांच्या शिबिरात प्रवेशली. शुक्राचार्याने त्यांना विचारले, तुम्ही कोण, येथे कशासाठी आलात? कालरात्री म्हणाली, शुक्राचार्य, तुमचे भाग्य थोर म्हणून तुमचे या पुण्यभूमीत आगमन झाले. येथे भवानी उत्तम भोग देते. शंकर जीवांना सायुज्य मुक्ती देतो. या काशीचा महिमा वेदांनाही अगम्य. आम्ही यक्षिणी भवानीच्या आज्ञेने येथे आलो. तुम्ही इंद्रादी देवांना जिंकून त्रिपुराचा उपभोग घेतात, त्यावर तुमचे समाधान झाले नाही म्हणून आता उन्मत्तपणे ह्या काशीवर चालून आलात. सुज्ञ असाल तर मुकाट्याने येऊन जा, किंबहुना आलाच आहात तर भवानीला शरण जा. तिच्याशी युद्ध कराल तर व्यर्थ प्राणास मुकाल. या अविनाशी क्षेत्राचा विध्वंस करणे तुम्हाला कदापि शक्य नाही. शिवगणाचा तडाखा तुम्हाला सोसवणार नाही. तुम्ही इंद्रादी देवांना बंधनमुक्त करून ते येथून निघून जा, यातच तुमचे हित. भवानीचा संदेश सांगण्यासाठी आम्ही येथे आलो. ते ऐकून दुर्वासुरास राग आला. तो तालजंगास म्हणाला, या निर्लज्ज स्त्रिया कोण? माझ्याशी युद्ध करायला आलेली भवानी कोण? तिला आणि तिच्या दाशींना बंदीखान्यात टांबा. तेव्हा मूर्खा, तुझे मरण जवळ आले म्हणून माझा धिक्कार करतो, असे म्हणून कालरात्रीने तिच्या सख्याने त्यांना धरावयास आलेल्या दैत्यांची तेथेच भयंकर युद्ध केले. त्या काळी मेलेल्या असुरवीरांना शुक्राचार्यांनी संजीवनी मंत्राने उठवले. अशा प्रकारे दैत्यांना आपल्या प्रकाराची पराक्रमाची चुणूक दाखवून काळरात्री भवानीकडे परतली. तिने देवीला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा संतप्त झालेली भवानी कोट्यावधी यक्षिणीचा सेनासागर घेऊन दुर्गासुराच्या तळावर धावून गेली. त्यावेळी झालेल्या भयंकर रणधुमाळीत दैत्यांचा भयंकर विनाश झाला. मृत झालेल्या असुरांना शुक्राचार्य आपल्या संजीवनी विद्येने पुन्हा जिवंत करू लागले. ते पाहून शंकराच्या तृतीय नेत्रात उत्पन्न झालेली क्रोध शक्ती म्हणजेच कोटराक्षी पुढे आली. तिने संतापाने दात होठ चावून एकदम विशाल विक्राळ स्वरूप धारण केले. तिने शुक्राचार्यांना धरून आपल्या योनीद्वारात घातले. त्यामुळे ते अपवित्र झाले. त्यांची संजीवनी मंत्रशक्ती कुंठित झाली. तेव्हा तालजंग मोठा पर्वत उपटून पुढे सरसावला. वज्रदंडा देवीने त्याला अडवले. एकाच मुष्टी प्रहारात पर्वतासह त्याचे चूर्ण केले. मग तिने असुर सेनेत घुसून प्रचंड विध्वंस केला. पुढे आलेल्या कपिस्कंदाला उष्ट्रग्रीवेने ठार केले.
द्वंद्व युद्धास्तव आलेल्या शुंभ निशुंभ ह्या दोघांना काळरात्री यमसदनी धाडले. भवानीच्या धुतीने थोर पराक्रम करून चार कोटी दैत्यांना कंठस्नान घातले. देवीने शुक्राचार्यांना एक हजार दड वर्ष दडवून ठेवले. त्यांचे पाठबळ नाहीसे झाल्यामुळे दैत्य दुर्बळ होऊन मरण पावले. संतप्त दुर्गासूर स्वतः युद्धासाठी आला. त्याला पाहून भवानी अग्निदत्त रथात बसून रणांगणात आले. शंख, चक्र, विशाल पिनाक, धनुष्य घेतलेली तिची भव्य मूर्ती पाहून दुर्वासुराची छाती दडपून गेली. त्याने स्वतःला सावरले. आपण युद्धास न येता आपल्या पत्नीला युद्धास पाठवले म्हणून तो शिवाची निंदा करू लागला. तेव्हा भवानीचे रुद्ररूप धारण केले. दुर्गासुराचा धिक्कार करून तिने त्याला युद्धाचे आव्हान दिले. मग तोही सैन्यासह धावला. बघता बघता भीषण युद्ध पेटले. देवीने दुर्वासुरांवर अनेकानेक भयंकर शस्त्राचा मारा केला. त्याने अत्यंत त्वेषाने युद्ध केले. तो कोणत्याही उपायांना जुमानत नाही. हे पाहून भवानीने युद्धाचा टणकार केला. त्या निनादाने त्रिभुवन हादरले. देवीने विष्णुदत्त निर्वाण बाण पिनाकावर चढवला. त्या बाणाचे पुढचे टोक त्रिशूळासारखे होते. त्या बाणावर मूळमंत्राचे आव्हान करून देवीने तो दुर्गासुराच्या दिशेने सोडला. त्यावेळी गगनभेदी कडकडाट झाला. सनसनाट झालेल्या त्या बाणाने दुर्गासुराचा शिरच्छेद करून त्याचे दोन्ही हातही तोडले. अशा प्रकारे त्या महादैत्याचा वध करून भवानी विजयी झाली. उरल्या सुरल्या असुरांचा तिच्या सेनेने फडशा पाडला. भवानीच्या जय जयकाराने त्रिभुवन दुमदुमले. सर्वत्र आनंदी आनंद झाला. विजय वाद्याच्या निनादात देवीने आपल्या सेनेसह काशीत प्रवेश केला. देवांनी तिच्यावर पुष्पवृष्टी केली. ऋषींनी तिची अपार प्रशंसा केली. गणेशाने तिला साष्टांग नमस्कार केला. शंकराने प्रसन्न होऊन तिला वर देऊ केला. ती म्हणाली, नाथ, मला तुमच्या सेवे वाचून अन्य कसली उपेक्षा नाही. शंकराला समाधान वाटले. तो म्हणाला, प्रिये, तू अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत अहोरात्र युद्ध करून दुर्गासुराला ठार केले, म्हणून तू दुर्गादेवी या नावाने त्रैलोक्यात पूज्य होशील. या नऊ दिवसांचा लोक नवरात्र संबोधतील. जे लोक नवरात्रीचे व्रत करतील या कालावधीत आठ दिवस अहोरात्र उपवास करेल. नवमीला यज्ञ करून तुला ब्राह्मणांना तृप्त करतील. महामंत्र सप्तशतीची तुझी पूजा अर्चा करतील. त्यांना त्यांच्या सर्व मनोकामना तुझ्या कृपेने पूर्ण होतील. सर्व भूतांवर तुझा अधिकार चालेल. मंत्र, यंत्र, तंत्र यांची तुझ्या कृपेनेच सिद्धी होईल. मुनिवर्य शिवाने भवानीला वर दिल्यानंतर नवरात्रीतील शक्ती उपासना प्रचलित झाली. त्यानंतर शिवाने दक्षिण मानस तीर्थाजवळ दुर्वा भवानीची स्थापना केली. सर्व देव दुर्वासुरांच्या बंदिवासातून मुक्त झाले होते. ते इंद्रासह भवानीच्या दर्शनास गेले. देवगुरु बृहस्पती इंद्र यांनी तिची भावपूर्ण स्तुती केली. सर्व देवांनी तिचा जय जयकार केला. तिला आदराने वंदन केले. ते स्वस्थानी परतले. अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.